हा सर्वांना मला ते गिफ्ट दाखवायचं आहे. खूप जास्त एक्सायटेड होते तुमच्यासोबत हे सरप्राईज शेअर करण्यासाठी.
सरप्राईज दिलं आपण, त्याचा मला खूप खूप आनंद आहे.
Hey guys, good morning and welcome back to a new vlog. So today is very special day for me because today is my birthday and I'm really happy for today because आजचा दिवस खूप जास्त स्पेशल असणार आहे, खूप जास्त सरप्राईजफुल आजचा दिवस असणार आहे. सरप्राईज फक्त माझ्यासाठी नाही तर तुमच्या सर्वांसाठी सुद्धा असणार आहे. पण माझ्यासाठी सरप्राईज म्हणजे असं खूप जास्त सरप्रायझिंग मी होणार नाही, because मला काय सरप्राईज आहे ते माझ्या डॅडने आधीच सांगितलं आहे. Because त्यांना सगळं काही माझ्या चॉईसने करायचं होतं, त्याच्यामुळे त्यांनी मला आधी सरप्राईजची कल्पना दिलेली आहे. पण तुमच्यासोबतच ती गोष्ट मी आज पहिल्यांदा बघणार आहे आणि तुम्ही जसे सरप्राईज होणार तशी मी सुद्धा होणार आहे. सो ते सरप्राईज आपण आजच्या व्लॉगमध्ये बघणार आहोत. सो कंटिन्यू करा चा व्लॉग. आणि आता मी रेडी होते आणि मग तुम्हाला भेटते. सो भेटूयात आपण रेडी झाल्यावर. So now I'm get ready. आता आम्ही मंदिरात जाण्यासाठी निघालो आहे. आजच्या स्पेशल दिवसाची सुरुवात मंदिरात जाऊन करूयात, त्याच्यासाठी आम्ही मंदिरात जायला निघालो आहे. सो आता मंदिरात जाऊन आपण मग भेटू. आम्ही पोचलेलो आहे मंदिरात. तर हा बघा मंदिर. थांबा तुम्हाला मी बॅक मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे.
मंदिरातला परिसर
आमच्या मंदिरातला आजूबाजूचा परिसर खूप शांत जागा आहे, मला खूप जास्त आवडते.
आणि मला हा ही जागा आहे ना ती खूप आवडते.
हा, आपल्याला खेळणारीच जागा खूप आवडते. दर्शन करून झालेलं आहे आणि आता आपण घरी जाण्यासाठी निघणार आहोत. आज खूप जास्त फिरणं झालेलं आहे घरात. सकाळपासून बाहेर आहे मी. सक मॉर्निंगला सेवन ओ क्लॉक वाजता घरातून बाहेर निघालेली आहे आणि कंटिन्युअसली बाहेरच आहे, त्याच्यामुळे मला काय जास्त व्लॉग घ्यायला नाही मिळालेलं आहे आजचा. आणि काय आज खूप स्पेशल आहे आजचा गिफ्ट आणि त्यासाठीच थोडं बाहेर आहे मी. आणि ते सगळ्या गिफ्टचं प्लॅनिंग झालेलं आहे आणि ॲक्च्युली आता ते गिफ्ट माझ्यासाठी रिव्हील झालेलं आहे, मी बघितलेलं आहे गिफ्ट आज. आणि आता तुम्हा सर्वांना मला ते गिफ्ट दाखवायचं आहे आणि आता थोड्या वेळानेच ते गिफ्ट सर्वांना दाखवण्यासाठी मी जाणारच आहे. मज्जा येते ना आपल्याला, कुठं पण मज्जा येते. गाईज, आता माझा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी माझी भाची आलेली आहे. नो, काय आणले पिल्लू तू माझ्यासाठी? केक आणले. आणि याच्यात काय आहे?
अंगठी आणले माझी भाचीने माझ्यासाठी अंगठी आणले. माझ्या तू घालशील ना माझ्या फिंगरमध्ये? घालशील ना? हाय कर, हाय हाय. घाल मला, चल.
घाबरते कशाला तू?
आज तुला घाबरतात का कधी? मग घाल.
तू शूटिंग करते ना.
तिने मला अंगठे गिफ्ट केलेले आहेत दोन दोन. आ, त्याच्यात पण अंगठे आहेत का? ऐ thank you so much.
चलो.
अभि बाबाला thank you बोलू का तुला बोलू? आता मी साडी वगैरे वेअर करून रेडी झालेली आहे आणि सरप्राईज गिफ्ट घरी आणण्यासाठी आता आम्ही चाललेलो आहे. सो आता तुम्ही ब्लॉगमध्ये बघणारच आहात की सरप्राईज गिफ्ट आपलं जे आहे ते आता मी रिव्हील करणार आहे. आता मम्मी पण रेडी झालेली आहे आपल्यासोबत येण्यासाठी. तर आता तिकडे गेल्यावर भेटूयात आपण. आता आम्ही कियाच्या शोरूममध्ये आलेलो आहे आणि आपला सरप्राईज हे आहे की आम्ही न्यू कार घेतलेली आहे आणि तुम्हाला मी आता दाखवेलच कोणती कार आहे. सो तुम्ही खूप जास्त एक्सायटेड असाल, मी सुद्धा खूप जास्त एक्सायटेड होते तुमच्यासोबत हे सरप्राईज शेअर करण्यासाठी. सो फायनली आता मी माझा सरप्राईज रिव्हील केलेला आहे. सो मला खूप छान वाटतं. तुला, तुला कसं वाटतंय सो आपण नवीन कार घेतलेली आहे?
मला तर खूप आनंद होतो की आपण नवीन कार घेतलेली आहे. आणि जर तुम्हाला कार बघायची असेल तर ब्लॉग कंटिन्यू.
बोलता तुम्हाला कसं वाटतंय आता? मम्मी तुला कसं वाटतंय? तुझ्या भावना जरा व्यक्त कर, कसं वाटतंय तुला? भावना गावात राहते, कोणी असेल मला नाही माहित.
छान वाटते, पण आम्हाला एकच वाटते की आमची डॉली नाही आमच्यासोबत.
गोष्ट सांगायची राहिली, आ, गाडी आज आम्ही ट्वेंटी वनला घेतली आहे आणि आज आम्ही गाडी घेतल्यानंतर स्टेटस किंवा काहीच टाकणार नाहीये, कारण आम्हाला डॉलीला म्हणजे माझ्या बहिणीला सरप्राईज द्यायचं आहे. ती पुण्याला असते आणि आम्ही ट्वेंटी फायला जाणार आहे, तिला सरप्राईज देणार आहे. तिला काहीच आयडिया नाही आहे की आम्ही गाडी घेतली, बुक केली, आज घ्यायला आलो आहे. तिला एक काहीच आयडिया आम्ही दिलेली नाही आहे. सो तिची रिॲक्शन बघण्यासाठी मी दुसरा व्लॉग नक्की बनवणार आहे. सो तुम्ही तिची रिॲक्शनसाठी माझा पुढचा व्लॉग बघा नक्कीच.
आणि तुम्हाला एक आनंदाची गोष्ट सांगू की आज आम्ही जो दिवस आहे, म्हणजे आम्ही जेव्हा गाडी घेणार आहोत आज, तर आजच दीदीचा म्हणजे माझ्या बहिणीचा बर्थडे आहे.
आणि स्पेशली माझ्या बर्थडेच्या दिवशी गाडी भेटावी म्हणून माझ्या फादरने खूप जास्त प्रयत्न केलेले आहेत. So thank you so much father and lovely gift. I really like this gift. Thank you so much. गाडी रिव्हील करायची वेळ झालेली आहे आणि तुम्ही सगळे एक्सायटेड असालच कोणता मॉडेल आहे बघण्यासाठी.
यांची दोघांची भांडण चालले गाडीवरून.
पप्पाला विचार जा. नाही जागा नाही माझी आहे. तो बघ, तो बघ, विचार विचार.
झालेली आहे, आता साई मंदिरला जायचंय गाडी घेऊन. सीटवर पाटलीनबाई बसलेल्या आहेत आपल्या. बाय. आता आम्ही फर्स्ट टाइम कारमध्ये बसून, न्यू वाल्या कारमध्ये बसून साई मंदिरला चाललेलो आहे. अ, कोणती पण गाडी घेतल्यानंतर साई मंदिरला जातो, पूजा करतो. तर आता पण आपण पण साई मंदिरला जायचं आहे पूजा करण्यासाठी गाडीची. तर आता आपण मंदिरात गेल्यावर भेटूया. मंदिरला पोहोचलेलो आहे आम्ही. मंदिरात आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊन घेऊयात, त्याच्यानंतर गाडीची पूजा करायची आहे. आता दर्शन घेऊयात आपण. आतमध्ये मंदिरात आलेलो आहे. आता महाराज आलेले आहेत पूजा करायला गाडीची आपल्या.
ट्रेन नाही.
कसं वाटतंय तुला? आपण आपल्या गाईजला सरप्राईज दिलेला आहे आणि अजून आपल्या एका मेंबरला आपल्याला सरप्राईज द्यायचं आहे.
मला तर ना गाईजला सरप्राईज दिलं म्हणजे आपल्या सगळ्या सबस्क्रायबरना सब सरप्राईज दिलं आपण, त्याचा मला खूप खूप आनंद आहे.
कारण पूर्ण सगळे सरप्राय सबस्क्रायबर आहेत ते सर्व एक फॅमिली आहेत माझी असंच मी मानते. आणि मी माझ्या फॅमिलीला सरप्राईज दिल्यामुळे मला खूप जास्त हॅपी फील होणार आहे.
आणि आता आम्हाला डॉली दीदीला सुद्धा सरप्राईज द्यायचं आहे, म्हणून आम्हाला खूपच जास्त एक्साइटमेंट आहे. अं, आता आम्ही खूप एक्साइटमेंट आहे, आम्ही कधी जातो आणि तिला सरप्राईज देतो, म्हणून तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
आम्ही ट्वेंटी फायला जाणार आहे, आज ट्वेंटी वन आहे. दिवाळी संपली की ट्वेंटी फायला तिला सुट्टी आहे, तेव्हा आम्ही जाणार.
आणि आज रात्रीचा ब्लॉग सुद्धा तुम्ही नक्की बघा. आम्ही
गाईज, आज समरूप मध्ये
समरूप नाही, सनरूप.
मला नाही येत बोलता.
हा ठीक आहे, बोल पुढचं.
चामरूप.
सनरूपला शामरूप बोलला.
काय सांगू?
काय बोलल्याचं माहित नाही. फायनली आम्ही पूजा करून सर्व झालंय आणि आता मी घरी आलेलो आहे गाडी घेऊन. एकावरून भांडण चालले आता दोघांची. हे रुशान कोणाशी ना कोणाशी भांडताच आहे अख्खे व्लॉग मध्ये आज. बर्थडे सेलिब्रेट करायला आपला सगळं महिला मंडळ आणि काकी सगळे आलेले आहेत. आता आपण केक कट करून घेऊया. हे बघा माझ्या बर्थडेचा केक. कोणता मला आवडला दोन्हीपैकी कमेंटमध्ये सांगा.
तर गाईज, आता दीदीचा पूर्ण फोटोशूट मी करणार आहे.
आवडत आहे.
का?
केक खा.